शिवराय मनामनात आणि घराघरात पोहोचवण्यासाठी धुळे लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक गावात शिवस्वराज्य यात्रा पोहोचणार आहे. धुळे जिल्हा परिषदेच्या कृषी आणि पशुसंवर्धन विभागाचे सभापती तथा धुळे नंदुरबार जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक व जिल्हा नियोजन समितीचे सदस्य हर्षवर्धन दहिते यांच्या संकल्पनेतून शिवस्वराज्य यात्रा काढण्यात आली आहे. या यात्रेचा शुभारंभ आज सकाळी धुळे ग्रामीणमधील बाळापूर उपनगर व फांगणे गावापासून झाला आहे.
मासाहेब, आम्ही या महाराष्ट्राच्या मातीमध्ये असं स्वराज्य फुलवू, असं स्वराज्य फुलवू, त्या स्वराज्यामध्ये देवारावरची वात उंदीर पळवून नेणार नाही आणि गोरगरिबाची झोपडी जळणार नाही, असं स्वराज्य मासाहेब आम्ही या महाराष्ट्राच्या मातीमध्ये निर्माण करू. अहो, शिवबा राजे घडले, शिवबा नावाची इमारत आकाशाला उंचच उंच गवसणी घालायला लागली. याचं सर्वात मोठं रहस्य म्हणजे मासाहेब जिजाऊंचे संस्कार आहेत. माय तान्ह्या लेकराला सत्य सांगे जिजाबाई, तेव्हा शिवबा नावाची जन्म आली ओ नवलाई.
350व्या शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त धुळे लोकसभा मतदारसंघात कृषी आणि पशुसंवर्धन विभागाचे सभापती हर्षवर्धन दहिते यांच्या संकल्पनेतून शिवस्वराज्य यात्रा काढण्यात येत आहे. या शिवस्वराज्य यात्रेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याची, नीतीची, चारित्र्याची, विचारांची आणि कार्यकुशलतेची महती जनसामान्यांना, विशेष करून तरुण पिढीला मार्गदर्शक ठरावी, तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गौरवशाली अलौकिक वारशाला प्रसिद्धी मिळावी या उद्देशानं या स्वराज्य यात्रेच्या माध्यमातून व हर्षवर्धन दहिते यांच्या संकल्पनेतून विविध कार्यक्रम धुळे लोकसभा मतदारसंघातील नागरिकांना दाखवण्यात येत आहे. शिवरायांची महती आबालवृद्धांपर्यंत पटनाट्याच्या माध्यमातून पोहोचवण्याचा हेतू या शिवस्वराज्य यात्रेतून दिसून आला आहे.
हे नाव ऐकताच नसा नसातून आणि असा पार घोड्याच्या वेगाने रक्तप्रवाह आवेगाने झेपावू लागतो. का हो साहेब, अशी काय जादू आहे या तीन अक्षरात? <laughs> अरे मंडळींनो, जादू या तीन अक्षरामध्ये नाहीये. ती जादू आहे ही तीन अक्षरं धारण करणाऱ्या एका उज्ज्वल आणि उदात्त महापुरुषाची, जो विलक्षण आहे, सामर्थ्यवान आहे, लक्ष आणि शील याचा समन्वय, माणसा माणसांना झपाटून टाकणारा प्रभाव म्हणजे छत्रपती शिवराय. या प्रकार
राम मंदिराच्या शोभायात्रेनंतर आता शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून दहिते हे शिवराय मनामनात आणि घराघरात पोहोचवण्याचं कार्य करत आहे.
छत्रपती शिवराज्याभिषेक यात्रेचं आजचं हे 350वं वर्ष आहे आणि या निमित्ताने या महाराष्ट्राच्या आन बान आणि शान असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीचा पुन्हा सर्व जनतेसमोर उजागर होण्यासाठी ही शिवसंकल्प यात्रेचं आज शुभारंभ बाळापूर, तालुका धुळे येथून करीत आहे. या संकल्प यात्रेच्या निमित्ताने 350 वर्षापूर्वीची जी काही सामाजिक, राजकीय, भौगोलिक परिस्थिती होती, त्या परिस्थितीमध्ये आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाहीच्या मोठ्या कडव्या संघर्षातून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केलीच, पण हे स्वराज्याची स्थापना केल्यानंतर सुराज्य कसं असावं, जनतेचा रयतेचा राजा कसा असावा, याच्यासाठी त्यांनी शिवराज्याभिषेक सोहळा संपन्न केला आणि खरा अधिकृत या जगाला छत्रपतींचा एक राजा म्हणून मान्यता पावलेल्या या महाराजाचा इतिहास, गुणगौरव आपण या निमित्ताने पोवाडा सादर करणार आहोत, पटनाट्य सादर करणार आहोत. काही आपल्याकडे उत्कृष्ट शिवाजी महाराजांचा इतिहास सांगणारे वक्ते पण आहेत, तेही त्यांच्या कथनातून हा सगळा इतिहासचा जागर होणार आहे.
याप्रसंगी बाळापूर गावातील ज्येष्ठ प्रतिष्ठित नागरिक, तरुण मंडळी, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. चाळीसगाव येथील गोळीबार प्रकरणातील गंभीर जखमी झालेले भाजपचे माजी नगरसेवक महेंद्र मोरे यांचा आज दिनांक 10 रोजी पहाटे 3:30 वाजता उपचार दरम्यान मृत्यू झाला आहे. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव येथे भाजपचे एका माजी नगरसेवक महेंद्र उर्फ बाळू मोरे यांच्यावर दिनांक 7 रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास बेछूट गोळीबार झाला होता. सुमारे 5 इसम गोळीबार करण्यासाठी चार चाकी वाहनातून आले असल्याचं सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये देखील कैद झाले होते. सदर इसम सिल्वर कलरच्या कारमधून उतरून त्यांनी हनुमानवाडीतील कार्यालयात घुसून बाळू मोरे यांच्यावर गोळीबार केला होता आणि पुन्हा आपल्या त्याच वाहनात बसून ते पसार झाले होते.
1, 2, 3, 4, 5.
पूर्ण घ्या दादा. पाचवी जवळ कट्टे आहे. चेकचे दोन शर्ट, काळा दोन काळे शर्ट, 1 लाख.
हा संकेत आहे.
झालं.
यात बाळू मोरे यांना गोळी लागून ते गंभीर जखमी झाले होते. त्यांच्यावर चाळीसगाव येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले होते. मात्र त्यांची प्रकृती चिंताजनक झाल्यानं तिथून त्यांना नाशिक येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्यांना दिनांक 10 रोजी पहाटे रिपीट मात्र उपचारादरम्यान त्यांचा दिनांक 10 रोजी पहाटे 3:30 वाजेच्या सुमारास प्राणज्योत मालवली आहे. त्यांचे पार्थिव आज 10 रोजी चाळीसगावात दाखल होणार आहे. या घटनेनं चाळीसगाव तालुक्यात शोककळा पसरली असून या प्रकरणी चाळीसगाव शहर पोलिसात 7 संशयित आरोपी विरुद्ध गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. तर गुन्ह्यातील कार देखील ताब्यात मिळाली आहे. तर मारेकऱ्यांचा शोध घेण्यासाठी पथक रवाना करण्यात आले असल्याची माहिती पोलिसांकडून मिळाली आहे. प्रतिनिधी रणधीर जाधव, Maza Maharashtra News, चाळीसगाव. महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांचा विकास योजना अंतर्गत प्रभाग क्रमांक 13 फिरदोस नगर येथील खुल्या जागेत वॉल कंपाऊंड बांधणे या 25 लक्ष खर्चाच्या कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते झाला आहे. शहरातील महानगरपालिकेच्या मालकीच्या खुल्या जागांवर बेकायदेशीर अतिक्रमण होताना दिसून येत आहे. पालिकेची तोकडी यंत्रणा अशा प्रकारच्या अतिक्रमणांना पायबंद घालण्याचा सर्वस्वी अपयशी ठरत आहे, असा आरोप देखील यावेळी करण्यात आला आहे. तसेच भविष्यात मुलांना खेळण्यासाठी खुल्या जागा शिल्लक राहणार नाहीत हा धोका ओळखून आमदार फारुख शाह यांनी शहरातील 40 खुल्या जागांना वॉल कंपाऊंड करण्यासाठी जिल्हा वार्षिक योजनेतून 20 कोटींचा निधी मागितला आहे. त्याचाच एक भाग म्हणून फिरदोस नगर येथील खुल्या जागेत वॉल कंपाऊंड कामाचा शुभारंभ झाला आहे.
क्रमांक 13 येथे एक मोकळ्या जागेच्या वॉल कंपाऊंडचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. ह्या कामासाठी माझ्याकडे आमचे ह्या प्रभागातील नगरसेवक मुख्तारभाई बिल्डर, तसेच युसुफभाई मुल्ला, हाजी साबीर शेख, उमर अन्सारी आणि ह्या संस्थेचे जे चेअरमन आहे, आमचे मार्गदर्शक आदरणीय इखलाक भैया, तसेच जाहीद हाजी साहेब, ह्या अनेक लोकांनी माझ्याकडे ह्या कामासाठी मागणी केलेली होती आणि त्यानिमित्ताने मी नागरिकांच्या मूलभूत सोयीसुविधा ह्या योजनेअंतर्गत 25 लाख रुपये ह्या कामासाठी मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आज ह्या प्रसंगी माझ्या समवेत माझे
सदर हा कार्यक्रम अलहाज अखलाक यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला आहे. याप्रसंगी स्थानिक नागरिकांनी आमदार फारुख शाह यांचा आभारही व्यक्त केला आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. एमपीजे 11 फेब्रुवारी 2024 रोजी जळगाव येथील छत्रपती संभाजी महाराज नाट्य संकुल येथे दुपारी 1 ते 5 या वेळेत सर्वसमावेशक विकासाचे घटक व उद्दिष्ट साध्य करण्यासाठी आणि जनजागृती करण्यासाठी अधिवेशनाचे आयोजन करण्यात आले आहे. या अधिवेशनाला देशभरातील विविध क्षेत्रातील तज्ज्ञ, शिक्षण तज्ज्ञ, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. या अधिवेशनाला नागरिकांनी देखील मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असे आवाहन पत्रकार परिषदेतून Movement for Peace and Justice for वेलफेअरचे जिल्हा अध्यक्ष अशफाक शेख यांनी केलं आहे.
काम करते. याचा उद्देश आहे, कुठल्याही जे विशेष जाती किंवा धर्मासाठी काम न करता सर्वांचा विकास व्हावा, सर्वांना मूलभूत सुविधा मिळाली पाहिजे, याकरिता विशेष जे कार्य करत आहे. त्यासाठी जे देशामध्ये जे विषमता मोठ्या प्रमाणात झालेली आहे, ते आर्थिक असो, सामाजिक असो, धार्मिक असो आणि जे अल्पसंख्याकांना जे अधिकार मिळाले पाहिजे, त्यांना हक्क मिळाले पाहिजे, ते त्यांना मिळत नाही आणि हा असंवैधानिक असल्यामुळे याच्या विरोधात किंवा या परिस्थिती बदलली पाहिजे, याकरिता जे लोकांमध्ये जनजागृती व्हावी, यासाठी जे मोठ्या प्रमाणे खानदेशात जे जळगाव येथे एक मोठं अधिवेशन आयोजन एमपीजे करत आहे.
विकासाच्या मुद्द्यावर व जागरूकता वाढवण्यासाठी आणि समाजातील सर्व घटकांच्या विकासासाठी या राष्ट्रीय अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या पत्रकार परिषदेचे आयोजन आपला महाराष्ट्र कार्यालयातील धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघात करण्यात आले होते. सदर या पत्रकार परिषदेत एलपीजेचे जिल्हाध्यक्ष अशफाक शेख, प्रदेश सदस्य इंजिनियर आबिद शेख, फैज मिर्झा, आसिफ मुजावर यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
गेल्या अनेक वर्षापासून धुळे शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मध्यवर्ती स्मारकाच्या पाठीमागे असलेला विनोद वाईन शॉप हटवण्यासाठी आंबेडकरी समाज हा आक्रमक झाला होता. गेल्या अनेक महिन्यापासून अनेक प्रकारचे आंदोलन देखील केली जात होती. याच आंदोलनाची दखल घेऊन मंत्री शंभूराजे देसाई यांनी अखेर वाईन शॉप स्थलांतरित करण्याचे आदेश जिल्हा प्रशासनाला दिले आहेत. मंत्री शंभूराजे देसाई यांनी घेतलेल्या या निर्णयाचे आणि जिल्हा प्रशासनाला दिलेल्या आदेशाचे आंबेडकरी समाजामधून कौतुकही केलं जात आहे. त्याच पार्श्वभूमीवर आंबेडकरी समाजाच्या लढ्याला आज खऱ्या अर्थानं यश आले आहे. म्हणून आज धुळे शहरातील संपूर्ण आंबेडकरी बांधवांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ जमून मोठा जल्लोष साजरा केला आहे. यावेळी संपूर्ण जिल्हाभरातून आंबेडकरी अनुयायी व आंदोलक कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
धुळे शहरामध्ये बेकायदेशीर विनोद वाईन शॉपच्या संदर्भामध्ये बौद्ध समाज हा एकवटलेला होता. त्यांनी 5 तारखेला ज्या पद्धतीने जन आंदोलन छेडलेलं होतं व चक्काजाम केलेला होता, याची प्रशासनाने दखल घेऊन शंभूराजे देसाई हे राज्य उत्पादक शुल्काचे मंत्री यांच्यापर्यंत व शासनापर्यंत ती गोष्ट गेली. प्रशासनाच्या माध्यमातून त्यांनी तात्काळ दखल घेऊन धुळे जिल्हाधिकारी, राज्य उत्पादक शुल्क व धुळे SP साहेबांना तशा प्रकारचं परिपत्रक दिलं व त्या परिपत्रकामध्ये असं म्हटलेलं आहे की 10 दिवस हे दुकान स्थलांतर करण्यात येईल व 10 दिवस दुकान हे बंद ठेवण्यात येईल. हा संपूर्ण बौद्ध समाजाचा विजय आहे. ज्या पद्धतीने 5 तारखेला बौद्ध समाजातील संपूर्ण ठिय्या आंदोलनामध्ये जे नवतरुण या ठिकाणी उपस्थित झालेले होते व आज देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, मी त्यांचं ह्या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो आणि प्रशासनाचं देखील या ठिकाणी मी आभार मानतो. आणि त्याचप्रमाणे राजे शंभू देसाई जे काही आहेत राज्य उत्पादक शुल्काचे मंत्री, त्यांनी तात्काळ जी दखल घेतलेली आहे समाजाच्या माध्यमातून, मी त्यांचं ह्या ठिकाणी ऋणी राहू इच्छितो.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
महानिर्मिती, महावितरण आणि महापारेषण या तिन्ही वीज कंपन्यातील कंत्राटी कामगारांच्या वेतनात वाढ, रोजंदारी कामगार पद्धतीद्वारे शाश्वत रोजगार व इतर 17 मागण्यांची पूर्तता करण्याबाबत शहरातील साक्री रोडवरील वीज वितरण कंपनी कार्यालयाच्या बाहेर महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं आहे. महानिर्मिती, महावितरण आणि महापारेषण या तिन्ही वीज कंपन्यातील सर्व कंत्राटी कामगार हे अनुभवी व कुशल असून ते मागील 15 ते 20 वर्षापासून काम करीत आहेत. अशा सर्व वीज कंत्राटी कामगारांच्या विविध मागण्या आजपर्यंत अनेक संघटनांनी शासन व प्रशासनादरबारी मांडल्या आहेत. मात्र या कामगारांना अद्याप रास्त न्याय मिळाला नाही. यात तिन्ही कंपनीतील सर्व वीज कंत्राटी कामगारांना आज रोजी मिळत असलेल्या एकूण पगारात बेसिक पूरक भत्ता दिनांक 1 एप्रिल 2023 पासून मागील सर्व फरकासह 30% वेतनात वाढ करून देण्यात यावी. मनोज रानडे समितीच्या अहवालातील शिफारसींची तातडीनं अंमलबजावणी करून सर्व कामगारांना वयाच्या 60 वर्षापर्यंत कंत्राटदार विरहित शाश्वत रोजगार NMRच्या माध्यमातून देऊन त्यांना रोजगारात सुरक्षा द्यावी. तसेच याबाबत ऊर्जामंत्री व प्रशासनानं तातडीने निर्णय घेऊन या प्रलंबित प्रश्नावर सकारात्मक निर्णय घेऊन तसे परिपत्र महाराष्ट्र राज्य वीज वितरण मंडळ सूत्रधारी कंपनीला त्वरित निर्गमित करावे व वीज कंपनीतील मंजूर नियमित रिक्त पदावर व गरजेनुसार काम करत असलेल्या सर्व कंत्राटी कामगारांना नियमित सेवेत सामावून घ्यावे, अशा विविध मागण्या या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या वतीनं करण्यात आल्या आहेत.
BN Patil, Maharashtra वीज कामगार महासंघाचा पदाधिकारी आहे आणि महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार महासंघाची भारतीय मजदूर संघाचे संलग्न आहे. या आंदोलनामध्ये त्यांचा एक भाग आम्ही पण आहोत. अनेक दिवसापासून कंत्राटी कामगारांना कायम कामगारांप्रमाणे कायम कामगार घेत नसेल तर कमीत कमी रोजंदार कामगाराची पद्धत पूर्वीची होती ती पुन्हा सुरू करावी. कामगारांचा मृत्यू झाल्यास त्या ठिकाणी त्याच्या वारसांना आर्थिक मदत मिळावी आणि वारस जो आहे तो त्याला नोकरीवर त्या ठिकाणी घेण्यात यावं. जसं कायम कामगारांना सवलती मिळतात त्याप्रमाणे त्यांना पण घेण्यात यावं. या ठिकाणी कंत्राटदाराकडून अनेक प्रकारचे अन्याय त्या ठिकाणी होत असतात, अनेक प्रकारच्या सवलती ह्या दिल्या जात नाही. वास्तविक शासनाचा नियम आहे, सर्व काय आहे, पण ते नियम तिथं पाळलं जात नाही आणि कंत्राटी कामगारांना इथं वेठबिगारी म्हणूनच त्या ठिकाणी वागवलं जातं. दरवर्षी कॉन्ट्रॅक्ट जेव्हा कॉन्ट्रॅक्टर बदलतो, कॉन्ट्रॅक्टचा जो काम करणारा माणूस आहे कॉन्ट्रॅक्टरमध्ये तो बदलायला नको पाहिजे. पण या ठिकाणी मात्र नवीन का देत असताना या ठिकाणी त्याला त्या कॉन्ट्रॅक्टरला वाटेल तो माणूस घेऊन घेतो आणि जे जुने जे अनेक वर्षापासून कामाला आहेत त्यांना मात्र त्या ठिकाणी वंचित ठेवलं जातं, किंबहुना त्यांना घरीसुद्धा पाठवलं जातं. कोणी या बाबतीत मागणी मागितली तर त्याला त्या ठिकाणी त्रासही दिला जातो, प्रसंगी त्याला नोकरीतून कमी केलं जातं. हे जे अन्याय चालू आहे आणि जोपर्यंत जॉब सिक्युरिटी नाही, त्या ठिकाणी का मिळणारं वेतन जे आहे ते NMRच्या पद्धतीने मिळत नाही आणि NMRच्या पद्धतीने घेत नाही. आणि आता जे रिक्रुटमेंट होत आहे त्या रिक्रुटमेंटमध्ये सुद्धा ह्या वीज वितरण, पारेषण आणि निर्मिती या तिघं कंपन्यांमध्ये रिक्रुटमेंट होत असताना पहिला प्रेफरन्स ज्यांनी 15-15, 20-20 वर्ष हे काम केलेलं आहे, लाईनीचं काम केलं आहे, सबस्टेशनमध्ये काम केलेलं आहे, निर्मितीमध्ये काम केलेलं आहे, हे यांना कायमस्वरूपी कामगारांप्रमाणे त्या ठिकाणी पहिले प्रेफरन्स भरती करताना ज्यांना प्रेफरन्स देण्यात यावं त्यांनाच घेण्यात यावं. आणि अकुशल कामगार जे आता नवीन तुम्ही घेतायत त्यांच्याऐवजी यांना घ्यावं अशी एक मागणी आहे. जोपर्यंत 6-7 टप्प्यावर हे आंदोलन आहे. पहिले गेट मिटिंग आहे, नंतर एक दिवसाचं धरणं आंदोलन आहे, 2 दिवसाचं धरणं आंदोलन आणि मग नंतर पुढे याच्यावर काय झालं तर बेमुदत उपोषण या ठिकाणी सर्व संघटना करणार आहेत. या ठिकाणी आपलं आणि महाराष्ट्र शासनाचं या ठिकाणी जे काही वेळ काढूपणा धोरण चालू आहे वीज मंडळाचं आणि त्यांचं, तर तो दूर व्हावा आणि कंत्राटी कामगारांना न्याय मिळावा यासाठी सर्व कृती समितीचे एकूण 33 संघटना इथे एकत्र झाले.
नमस्कार, मी दीपक ओतारी, महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समिती सदस्य. आम्ही गेल्या खूप वर्ष, अनेक वर्षापासून कंत्राटी कामगारांना कंत्राटी कामगार म्हणून महावितरण, महापारेषण आणि महानिर्मितीमध्ये भरती केलं जात आहे. परंतु एवढ्या वर्षापासून आमचे कामगार काम करीत असताना आजपर्यंत आम्हाला शाश्वत रोजगाराची हमी नाही. त्याकरिता आज महाराष्ट्रातील सर्व कंत्राटी कामगार एकत्र झालेत. त्याच्यामध्ये सर्व युनियन्स, आमच्या जे काही कंत्राटी कामगारांच्या युनियन आहेत आणि त्याच्यात काही कायम कर्मचारीच्या संघटना पण आम्हाला आमच्या पाठीशी आहेत. म्हणून आम्ही आज ठरवलं आहे की येत्या आज 9 तारखेला द्वारसभा पहिला टप्पा म्हणून, त्यानंतर दुसरा टप्पा आमचा येत्या 21 फेब्रुवारीला आपला बेमुदत आपला धरणे आंदोलन, 28 आणि 29 तारखेला बेमुदत 2 दिवस संप आणि 5 तारखेपासून बेमुदत काम बंद करणार आहोत. महाराष्ट्रातील सर्व कामगार आता पेटून उठलेला आहे. मग आता जोपर्यंत आम्हाला 60 वर्ष जॉब सिक्युरिटी मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन माघारी घेतलं जाणार नाही. आणि प्रशासनाला यावेळेस भाग देण्यास आम्ही सर्व कामगार भाग पाडू, अन्यथा वीज निर्मिती केंद्रातील पॉवरच्या स्टेशन ते बंदच्या संच बंदच्या बंद पडतील. आज कामगार पेटून उठला आहे. कामगार पूर्ण आम्हाला जॉब सिक्युरिटी मिळाल्याशिवाय शांत बसणार नाही.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.